बातमी राजकीय वर्तुळातून. नवी दिल्लीमध्ये काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक होणार आहे. या बैठकीला नाना पटोले तसेच विजय वडेट्टीवार, बाळासाहेब थोरात उपस्थित राहणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. विधानसभा उमेदवारांच्या नावाबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा होईल. बैठकीमध्ये विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात देखील चर्चा होणार आहे. तसेच ज्या जागेवरती वाद आहे त्याबाबत देखील बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. नवी दिल्लीमध्ये ही बैठक होणार आहे. काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची बैठक नवी दिल्लीमध्ये होणार आहे आणि या बैठकीला नाना पटोले, विजय वडेट्टीवार तसेच बाळासाहेब थोरात उपस्थित राहणार आहेत. आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठकीदरम्यान चर्चा होईल. विधानसभा उमेदवारांच्या नावाबाबत देखील चर्चा होईल. शिवाय विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपासंदर्भात देखील बैठकीमध्ये चर्चा होणार आहे आणि ज्या जागेवरती वाद आहे त्याबाबत बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी मनोज दयाळकर आपल्याशी जोडले गेलेले आहेत. मनोज, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची नवी दिल्लीमध्ये बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीसंदर्भात अधिक माहिती.
नक्कीच जान्हवी, आज Congress पक्षाकडून महत्वाची बैठक ही दिल्लीमध्ये बोलवण्यात आलेली आहे. वरिष्ठ नेत्यांनी ही बैठक बोलवली आहे आणि या बैठकीला आपण बघितलं तर महाराष्ट्रामधून नाना पटोले, विजय वडेट्टीवार तसेच बाळासाहेब थोरात आणि आदी नेते हे बैठकीला उपस्थित राहणार आहेत. आणि आपण बघितलं या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण बघितलं तर विधानसभा उमेदवाराच्या नावाबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. तसंच आपण बघितलं तर ज्या जागेवर वाद आहे त्याबाबत देखील या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे आणि जागा वाटप संदर्भात या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे ही महत्वाची बैठक ही Congress पक्षाकडे ही बोलवण्यात आलेली आहे आणि याकडे आपण बघितलं तर आगामी विधानसभेच्या दृष्टीने ही महत्वाची बैठक ही बोलवण्यात आलेली आहे. आणि आपण बघितलं या बैठकीमध्ये जागा वाटप असेल तसेच उमेदवारांच्या नावावरती चर्चा असेल आणि तसेच आपण बघितलं तर ज्या जागेवरती वाद आहे त्या जागेबाबत या बैठकीमध्ये चर्चा केली जाणार आहे. त्यामुळे ही महत्वाची बैठक मानली जात आहे.
अगदीच अगदीच या बैठकीसंदर्भात माहिती घेतच राहू.
धन्यवाद.
तुर्तास धन्यवाद. तर वरिष्ठ नेत्यांची, काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांची नवी दिल्लीमध्ये ही बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये आगामी विधानसभा निवडणुकीच्या बाबतीमध्ये चर्चा केली जाणार आहे.